शाळेचे वर्ग एक जिल्हा परिषद शाळा रेठरे खुर्दचे वर्ग 1 ते 7पर्यंत असून आमच्या शाळेला एक मुख्याध्यापक आणि एक विषय पदवी शिक्षक रिक्त जागा आहे. शिक्षकांनी स्वतः पैसे वर्गणी करून एक शिक्षक आम्ही आता ठेवलेला आहे विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेकडे वाढवण्यासाठी. परंतु गावकऱ्यांनी असं म्हणावं असं एवढं लक्ष दिलेलं नाही. तर गावकऱ्यांनी लक्ष देऊन शाळेची गुणवत्ता टिकवण्यासाठी आणि शाळेचा परिसर स्वच्छ ठेवण्यास लक्ष द्यावं, हीच अपेक्षा आमची आहे.
सर, या ग्राउंडच्या अवतीभोवती मोठं हे सगळं घाणीचं साम्राज्य झाले, यात मुलं खेळत आहेत, याच्याबाबत काय योजना केल्या आहेत का तुम्ही?
आत्ता परवाचं औषध मारलेलं आहे संपूर्ण संपूर्ण ग्रामपंचायतीने मारून दिले औषध.
इमारतीच्या भिंती ढासळले आहेत, आतमध्ये घाणीचं साम्राज्य झाले.
ते मोडकळीच इमारत झालेली आहे, आता काय करणार?
काय तुमची मागणी, कशा पद्धतीने इथं शाळा व्हावी, काय नेमकं गणित आहेत, मुलं आता इकडे यायला तयार आहेत.
नाही, आदर्श शाळा व्हायची आमचं स्वप्न आहे मग आणि त्या शाळेची जिल्हा जिल्हा परिषदेनं जो उपक्रम घेतला आदर्श शाळेचा, त्यामध्ये शाळेची आमची निवडही झालेली आहे. त्या दृष्टीनं आमचं
आता शाळेतली निवड जरी झाली असली, ग्रामीण भागातल्या मुलांचा ओघ शहरात वाढला आहे, त्यांना परत इकडे जिल्हा परिषद शाळा म्हणजे मुलांचा मूलभूत पाया आहे आणि इथून मुलं वंचित राहतात आणि शहरात धावतात, त्यांच्यासाठी काय सांगणार आहे पालकांना आव्हान तुम्ही?
हां. हो. पालकांनी आपल्या गावातली शाळा आहे, आपल्या गावातच मुलं घालावी. जिल्हा परिषद शाळेमध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षण दिलं जातं, सर्व ॲक्टिव्हिटीज राबवल्या जातात. यासाठी आम्ही सर्व शिक्षक आमचे प्रयत्न करत असतात. शाळेची परिस्थिती गुणवत्ता चांगली आहे, हं? परंतु शाळेच्या म्हणावं असं गावकऱ्यांचं लक्ष शाळेकडे नाही, तर गावकऱ्यांनी शाळेकडे लक्ष द्यावं हीच अपेक्षा आमच्याकडे.